पुण्यात लहान मुलींवरील अत्याचाराच्या घटना ताज्या असतानाच आता अकोल्यातही सर्वांना हादरून टाकणारी घटना एका चिमुकलीसोबत घडली आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते. पाहण्याअगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ही घटना अकोला जिल्ह्यातील पातूर इथं घडली. ही चिमुकली 9 वर्षांची आहे. ती घराजवळ शेळीच्या पिल्लांसोबत खेळत होती. शेळीचे पिल्लू धावत एका घरामध्ये शिरले. शेळीच्या पिल्लाला परत आणण्यासाठी ही चिमुरडी त्या घरात गेली. त्यावेळी घरात गवई नावाचा एक इसम होता. तो जवळपास 55 वर्षाचा होता. घरात त्यावेळी दुसरं कोणी नव्हतं. मुलगी घरात घुसल्याचे पाहून त्या नराधमाने तीच संधी साधली. घरात कोणी नाही याचा गैरफायदा त्याने घेतला. या 9 वर्षीय चिमुकलीला पकडून त्याने तिच्यावर अत्याचार केला. झालेली घटना कोणाला सांगितली तर तुला ठार मारेन अशी धमकी देखील तिला दिली. त्यानंतर ती चिमुरडी तिथून पळून गेली. घरी गेल्यानंतर तिला वेदना होत होत्या ही बाब तिच्या आईच्या लक्षात आली. तिने तिला काय झालं आहे याची विचारणा केली. तिला विश्वासात घेतलं. आईने विश्वासात घेतल्यानंतर तिने झालेली सर्व घटना सांगितली. त्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला. तिच्या कुटुंबियांनी लगेच पातूर पोलीस स्टेशन गाठले. त्यानंतर आरोपीविरोधात तक्रार दाखल करण्यात आली. दरम्यान पोलिसांनी लगेचच आरोपीचा शोध घेतला. त्याला गावापासून जवळच असलेल्या शेतातून ताब्यात घेतलं. या प्रकरणी पातूर पोलिसांनी पोस्को अंतर्गत विविध कलमाखाली गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई केली आहे.